हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 10वा श्लोक आहे, त्याचे शब्द आपण जाणून घेत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत पहिल्या ओळीत, मत कर्म, तर तू माझ्यासाठी कर्म कर. तर याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की कित्येकदा भगवंतांची सेवा करणं यामध्ये भक्तांना अडचणी येत असतात आणि विविध स्वभावाचे भक्त असतात. तर काही भक्त आहेत ते आपल्या वरिष्ठांना जाऊन भेटतात आणि म्हणतात की मला या सेवा करण्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येत आहेत, मला नाही आता ही सेवा करायची, मी सेवा करणंच सोडून देणार आहे. त्यावेळी वरिष्ठ भक्त मोठ्या प्रेमाने त्या भक्ताला समजवतात की तुम्ही जर ही सेवा केली नाही तर दुसरं कोणीतरी ती सेवा करेल. मात्र भगवंतांची सेवा करून भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याची जी संधी आहे ती तुम्ही वाया घालवत आहात. तर अशी संधी वाया घालवल्यामुळे भगवंतांच्या धामात जाण्याची संधी सुद्धा तुम्ही फुकट घालवता आहात. त्याचं काय याचा तुम्ही विचार केला तर याचा तुम्ही विचार करायला हवा. आणि जर तुम्ही भगवंतांची सेवा करणं थांबवलं तर तुम्हाला मायेची सेवा करायला लागेल. कारण या जगतामध्ये दोनच स्वामी आहेत, एक भगवान श्रीकृष्ण, त्यांची सेवा नाही केली तर भगवंतांची शक्ती आहे माया, मायादेवी, तिची सेवा आपल्याला करायलाच लागते. तर याविषयी एक उदाहरण, गौरांग प्रभू जे राधा गोपीनाथ मंदिर आहे मुंबईतलं, तिथे प्रचारक म्हणून आहेत, सगळ्यांनाच माहिती आहेत, अतिशय प्रसिद्ध असे ब्रह्मचारी आहेत. त्या गौरांग प्रभू जेव्हा 93-94 साली राधा गोपीनाथ मंदिरामध्ये ब्रह्मचारी म्हणून आश्रमात राहत होते, त्यावेळची ही कथा आहे, ती त्यांनीच सांगितली आहे गोष्ट.
तर त्याच वेळी आणखीन एक इंजिनियर तरुण मुलगा होता, तो सुद्धा या ब्रह्मचारी आश्रमात राहायला आला होता. आणि जेव्हा व्यक्ती ब्रह्मचारी आश्रमात जॉईन होतो त्यावेळी त्याला काही सेवा दिल्या जातात. कारण जेव्हा आपण ही भक्ती करतो आहोत तर भक्तीबद्दल श्रील प्रभुपाद नेहमी म्हणतात की डिवोशनल सर्व्हिस. तर भक्ती म्हणजे केवळ नामजप नाही आहे, आपण भगवंतांसाठी काहीतरी सर्व्हिस सेवा ही केलीच पाहिजे. त्यामुळे मंदिरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी सेवाही दिली जाते, जेणेकरून तो भगवंतांच्या सेवेत रुजू होईल आणि शारीरिक सेवाही दिल्यामुळे त्याचं पुढे मन सुद्धा शुद्ध होईल. कारण भगवंत दिव्य आणि भगवंतांप्रती केल्या जाणाऱ्या प्रत्येक सेवा सुद्धा दिव्य आहेत आणि ते केल्यामुळे आपलं हृदय हळूहळू शुद्ध होत जातं. तर <clears throat> Gaurang प्रभूंबरोबरच हा जो ब्रह्मचारी जॉईन झाला आहे इंजिनियर, त्याला सुद्धा चपाती करण्याची सेवा मिळाली होती. आश्रमात राहणारे सगळेजण आहेत ब्रह्मचारी, त्या सगळ्यांसाठी यांना चपात्या करायला लागायच्या. तर 4 दिवस अशी सलग रोज चपाती करण्याची सेवा केल्यावर हा जो दुसरा तरुण ब्रह्मचारी आहे त्याने गौरांग प्रभूंना सांगितलं की मी इतका शिकलेलो आहे, भागवत धर्माचा प्रचारक बनायला आलो आहे आणि इथे मला चपात्या करायला लावला आहे, मला नाही चपात्या लाटायच्या, मी चाललो हा ब्रह्मचारी आश्रम सोडून. आणि तो ब्रह्मचारी आश्रम सोडून निघून गेला. पुढे गौरांग प्रभू आहेत ते भक्तांसाठी चपाती बनवण्याची सेवा करत करत आपल्या भक्तिमय कार्यामध्ये प्रचारात पुढे मग्न झाले. 10 वर्षानंतर एका ठिकाणी गौरांग प्रभू सत्संगाचा कार्यक्रम करायला गेले. तिथे प्रवचन झालं त्यांचं आणि हा जो तरुण होता 10 वर्षापूर्वी गौरांग प्रभूंबरोबर आश्रमात जॉईन झालेला, जो चपात्या त्यांच्याबरोबर करायचा, तोच तरुण आता त्यांना भेटला. कसं काय चाललं आहे असं एकमेकांना विचारलं गेलं. तेव्हा हा जो तरुण जो 10 वर्षापूर्वी ब्रह्मचारी आश्रम सोडून गेला होता, त्याने आधीच या प्रवचनाच्या आधी जी गौरांग प्रभूंची ओळख करून दिली होती त्यात ऐकलं होतं की असे हे जे गौरांग प्रभू आहेत ते अनेक साऱ्या हजारो हजारो भक्तांसाठी कुकिंग करता आहेत, म्हणजे एक मोठी टीम आहे आणि त्यात ते सेवा करता आहेत, सगळं मॅनेजमेंट बघता आहेत आणि देश विदेशात कृष्ण भक्तीचा प्रचार सुद्धा करता आहेत. असं सगळं त्याने आधीच ऐकलं होतं आणि तो गौरांग प्रभूंशी बोलत होता. तर त्यावेळी जुने सगळ्या आठवणी निघाल्या तेव्हा आपण कसे एकत्र चपाती करत होतो हा सुद्धा विषय निघाला. आणि तो जो व्यक्ती आहे त्याने गौरांग प्रभूंना सांगितलं की मी त्या चपाती लाटण्याच्या सेवेला कंटाळून ब्रह्मचारी आश्रम सोडून बाहेर पडलो, तुम्हाला तर ते आठवतच आहे. आणि पुढे मी माझ्या घरी गेलो, आईच्या सांगण्यावरून मी विवाह केला. मी आणि माझी पत्नी दोघंही नोकरी करतो आहोत आणि आम्हाला छोटं बाळ आहे. माझी आई आता वृद्ध झाली आहे आणि माझी पत्नी आहे ती सगळा बाकीचा स्वयंपाक करते, मात्र तिला पाठदुखी आहे आणि त्यामुळे ती चपात्या लाटू शकत नाही. आणि माझी आई तर वृद्ध आहे, तिला चपात्या करणं जमत नाही आणि मी घरी नेहमी रोज चपात्या लाटतो. तर हा मुद्दा घेऊन आपण विचार करू शकतो की कधी कधी व्यक्ती आहे तो भगवंतांसाठी काही विशिष्ट अशी सेवा करायची नाकारतो, पण कदाचित त्याला पुढे तेच कार्य इतरांसाठी करावं लागतं. वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांसाठी कर्म करणं ही काही सामान्य गोष्ट नाहीये, हे आपण जाणायला हवं. भगवंतांसाठी आपण विविध प्रकारे सेवा करू शकतो. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 10व्या श्लोकात तेच समजवत आहेत की जर तू भक्तियोगाच्या विधिविधानांचे पालन करण्यास असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरिता कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आपण या 10व्या श्लोकाचे शब्द आणि भाषांतर जाणून घेतलं आहे. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.